चल बाई जाऊ का आता. मय सरिता म्हणे माय इनीले साहेब जेवण करतो म्हणे. <laughs> जातो पुसतो मग तिले करते का तर केलं तर फार चांगलं. मास ना मलाच मोठेपणा होते ना पिंकीच्या मायला वाटीन तर खरी. मला गावात किती साजरे संबंध आहेत तर किती माई वट आहे, माली वट आहे म्हणून माघरच्या पाहुणेले लोक जेवण करतात. असंच करतात काय, मला इम्प्रेशनच तेवढं आहे. मोठ्या लोकांच्या सोयऱ्याले कोणी बोलावते <laughs> असं कईन तर खरी पिंकीच्या मायले. जातो मग सरिताला विचारतो एकदा, मन कर नाही म्हणे बाई स्वयंपाक करतो म्हणे, जीव घालतो म्हणे. काय बाई बाई घातलं पाहिजे बाई दोघी तिघी जणी ना, लय मा वट पडीन मग पिंकीच्या मायवर. आता माय कोणाचा दरवाजा वाजला हो? सरिता दरवाजे लायलाच होती. माय बाई माय बाई यातच बोलली मी राती कशी काय निघाली. माय पिसा बुडीचं भूत मा मागावर तर नाही. माघारी जेवता जेवता जेव्याच्या थाटावरच बाई बुडीची याद आली बाई. माय बुडी का माघारी जेवायला आलती का हो? गंगे चल लवकर, एक तर त्या गुलाबजामुनचा घासही नाही ठेवला पिसा बुडीच्या नावानं, तो एक खाऊन घेतला. एक बंदाच्या बंदा ठेवतो माय. माय घरी गेल्या गेल्या पिसा बुडी तो नावानं एक बंदा गुलाबजामुन ठेवतो. मा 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 माग नको लागू. कोण आहे कोण आहे? गंगूबाई, गंगू, कोण आहे कोण आहे? जय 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 हनुमान ज्ञान गुण सागर, जय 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 कपीश त्रिलोक उजागर. कोण आहे कोण कोण आहे? अमाय बाई आल्या आणि इकडे तिकडे पाहून राहिल्या. काय झालं गंगूबाई, कुठे चालल्या म्हणलं? सूर्यकांता तू आहेस काय? पै पाहून नाही हो मी, काले पैनारा मी तशीच आली होती, तू होती नाही. मी म्हटलं चालली मी घरी. जाणं निजली नाहीस का तू अजून? जाई निज, निजून राय, लय रात झाली नाही आता. माय बाई साडेनऊ तर वाजले, रात काय झाली माय बाई. माघारचा भाऊ आलाच नाही बाई अजून. काय सांगा बाई, येते चालत का येते डोलत तर डोलत आला तरी मी पुण्य मानत असतो. सात पिढ्याचं माल आला माय डोलत डालत घरी. काय हाय कुठे गटारायनं पडेल काय सांगा. जा लागते मग कंदील घेऊन मला त्याला शोधायले. भल्ला बाई पाप माल असा अवदासा नशिबी आला. काय करा माय, त्या मुरदाड्याची वाट पाहून राहिली. बंद गावाला गावात, पण हा आमचा मुरदाडा अजून आलाच नाही. कुकडे मेला काय सांगा. <laughs> तसा बी बुड्यानं मला आयुष्यभर सुखानं जगू नाही द्याला. मुरदाड्याच्या पायी मी पोटभर जीव नाही शकली. जेवता जेवता ताटाहून उठा लागलं मले. त्याचा का बदला घेतल्याशिवाय राहतो का मी? असा कसा गेला मले सोडून. धरू धरू आणतो मी त्याले होती आणि रोज राती चिचीवर नेतो. <laughs> सूर्यकांता, कोण आहेस तू? गुलाबजामुन केलते तुमच्या घरी नाही? <laughs> उलसा घास टाकला गंगूबाई तुम्ही, तेवढ्यानं मला पोट नाही भरलं. बंदा गुलाबजामुन पडला नाही तुमच्या हातून नाही? आ?
हनुमान गेट गुरुसागर गुलाबजामुन भलता गोड झालता. या खांदा बुड्याच्या मस्तकी मायाली जे माय बाई. बुड्याला शोधून राहिली मी. राती बेराती निघत नका जात जवळच्या घराबाहेर. माय, मेली वो. कु- कु- कुठे आली मी? पि- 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 पिसा बुडी जाई, पिसा बुडी सूर्यकांती नाही. गंगे पय, गंगे पय. गुलाबजामुन. मी मी कोटरा गोल गुलाबजामुन बाहेर आणून टाकतो, नाही तर बुडी घरात घुशीन. काल केले गुलाबजामुन. म- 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 गुलाब पि पि पिंके पिंके गुलाबजामुन फेकून दे घराच्या बाहेर.
चालतं ना मग, मन कर ना दे जाऊ मग अकरा वाजता. हो जाऊ ना, माझ्या घरी काही सौदा आणा लागते. या बुवाले म्हणलं धा बुवा म्हणते मा घरी कंपनी नाही. मी म्हणलं सांग माय, आता त्या पाहुणीले जेवायला मला लागते तर घरात समजा सामान नाही पाहिजे काय? आणि तर म्हणलं घेऊन येऊ. चालते ना मग, मला सोबतीच पाहिजे माय. जाऊ ना मग. हा उन्हाचं पण लवकर कर बाई, तू कोणी लवकर येणं झालं पाहिजे. बाई बाई लवकर कसं होईन हो, तसं कोण घरचा धंदा करणं, मला डबा पाणी करणं, हा माणूस गेला की जाऊ मग. कोणता घरच्या ॲटोत नाही चालत का? अहो माय मा घरच्या ॲटोला टिरीप आहे, ते दुसरे इकडे चालले तिकडे. अन ते काही संध्याकाळला घर नाहीत. आपण जाऊ ना उम्याच्या ॲटोत मग, काय करावं लागते आपल्याला? चालते मग, हा चालते. मग उम्या तसं कोण पोती घेऊन गेलता व बाई, मग आला का तू वापस? हा त्या रामराव भाऊन पुरीच्या घरी गहू पाठवले. सांगा अति गहू अतून गहू पाठवले लागे, जप गहू पाठवले लागे, तुरीची डाळीचं कट्टो लागे, ज्वारी वावरात पिकली तर मग सबंध दायदाना पाठवला पुरीच्या घरी. तिच्याच घरी गेला तो ॲटो. मी पुसलं ना त्याले. आता रिकामं करतो म्हणे, येतो म्हणे दहा बारा वाजे लोक सामान ये. मग ये ना बारा वाजे लोक, एक वाजता याला तर आपलं कोणतं तारीख हुकून राहिली, जाणं सौदा घेणं घरी येणं. माय हो का व? हो बाय बाई, माय बाप असे लोक हाय बाई, दायदाना काय सबन येते. माय बाप मेल्यावर नाही येतो माय बाई काही. हं, असं पोरीच्या घरी धाडलं नाही. हो गहू मस्त झाला यंदा, साजरा पिकला त्याइले. गहू बी साजरा आहे त्याच्या घरी. माघारी घेतला ना त्याच्याच घरचा गहू इकत. हो तीन पोते घेतला आम्ही. गहू मस्त आहे, खळा नाही, टुशी नाही, कश नाही, मस्त गहू आहे. असं का हो? माय मग सांग बाई, मा घरी म्हणतो ना मग गावातच घ्या मग, काय बाजारातून आणायला लागते आणि आणि याचे घे अं, गावातले असे अशीन तर माय मला सांगले नाही होते त्या याच्यातला घेतला मग. काय हो माय आत्यात काय सांग मायातलं बाई, तुला माहीतच आहे त्याच्या वावरात गहू होता म्हणून. मस्त गहू झाला ना त्याला यंदा. हो होता हे माहीत आहे, पण ज- जसा गावात इकला बा ते नका काय घेतला असं तर माहीत मला. म्हणून बाई मी मग रामाच्या भावाला घ्यायला नाही त्याच्या जोडून, नाही तर काय ते बाजारातून आणले ते ॲटोत टाकून आणतात. माहीत आहे ते. बरं मग चाल बाई, मी आवरतो, माथून राहिलं धुवाचं. हा मग जाऊ भटकन बाजारात. लवकर आवर मग. हा ॲटो आला की त्याचं झालं की चाललं जाऊ मग, लय उशीर करायची गरज नाही मग. लय ऊन होते बाई हो, आता सांग बरं बाय, बारा एक वाजता झालं म्हणजे सारं ऊनच अंगावर घेणं आहे बाई.
खरे आज काही नाही का तुला जावं लागत नाही का कुठे? सुट्टी आहे का? मस्त आराम करून राहिला.
नाही आई, आज काय नाही, आज घरीच आहे मी. तू काय करून राहिली? ते काले घासून राहिली, राहू दे ना.
नाही रे, जसं पण टाकून राहिली, भासला नाही तर वास येते, घासाच लागते. आता अंग धुवायचं राहिलं ना, मग घासून घेतोय बाथरूम. मग अंग धुतलं की मग नाही घासा वाटत. तसे दोन दिवस झाले घासलीच नाही, वास येते मग उन्हाचं. तसे का रे, कोण तू गेलता वाटते आहे ना, म्हणून पण कम टाकलं वाटते ते.
काही सांगतो का बाई? कायली काही लावतो? मी कायला गेलो तिकडे? मी तर खालीच उगलतो आलो तसं अंग टाकलं फक्त. ती तू कायली लावून देतो निरा. मी नाही गेलतो, मॅने मी गेलोच नाही, पण टाकाचा विषयच नाही.
आई आई खरे बाबड्या, मला वाटलं आईच आहेत का?
वहिनी, आई बाथरूम मध्ये आहे.
तुम्ही काय ते सरळ झोपा ना, मान दुखीन ना तशी तशी कोण झोपले ते म्हणजे उस्ती घेतली खाली जर कोण झोपा ना.
नाही वहिनी, तसंच बसलो होतो मी. बाबू झोपलेलंच आहे का? उठवा ना त्याले, किती वेळ झोपते तो. तो उठला की मग खेळतो मी त्याच्यासोबत. बोर होऊन राहिलं मला. इतके वेळ झोपते का लागे तो?
<laughs> हो, आंघोळ केली की तो लय वेळ झोपते, दोन अडीच तास झोपते, मग दुपारी राहते जागी. काय बशी तू काय म्हणता आई? मी काय म्हणतो ती
अंग धुणं आई पहिले. आईनं बाथरूम घासलं ना, अंग नाही धुन राहील, तशीच चालली इकडे.
अरे धुतो ना, थांब ना जरसा. काय म्हणतो बाई? आई मी काय म्हणतो ते ते अं, इमली काकू, सरिता काकू ते पिंकीच्या आईले जेवायले बोलावून राहिले, म्हणजे जेवण करून राहिले त्याले. मग आपल्याला करा लागेल का नाही असं मी विचारून राहिली फक्त. त्या काकू आता दारात ब- होतो आम्ही, तर त्या काकू म्हणत की आता इतक्या दिवसानं आली तिची आई तर जेवायला बोलाव बाई असं म्हणत, तर मग आपल्याला बोलावं लागेल का आई त्याले जेवायले? अ आता अं, बोलावाही लागते मग काय तर आपण काय एकामेकाच्या सोयऱ्याला बोलावत नाही का? त्या गंगेच्या घरचे मुद्दा म्हणून बोलावत नाही का ते तिरकटपणा करते म्हणून. या बारीनं सारखी आहे ना, बोलाव ना. पिंकीच्या तोंडा इकडे पाहून बोलायला लागते. ते सून साजरी आहे, सकाळी म्हणून पाय मै माय आली आणि कोणाच्या पेरी नेलं नाही असं बहीण माय इमली सरिता लागे जेवण करून राहिले का त्या बाईले असं का? हो आता होत्या नाही तर तर म्हणत जात मन करणं काकू म्हणत अं, मन मला वाटतं मन करणं काकूच्या काही नात्यात येते का? हे अ, मन करणं काकूच्या नात्यात नाही ते, ते पिंकीच्या भावासाठी मन करण्याची ना हे आहे अं, म्हणजे नात्यातली आहे ती. ते वच्छलाबाई तिची नात आहे लग्नाची, हे गंगी म्हणे नाही काय तर म्हणून म्हणत असेल मग मन करणा जीव घालतो असं असं ते द्यायचं ना हे आहे, अल अलग बेटर आहे ते. मला ते संबंध दाखवतात वाटते ते वच्छलाच्या ना नातीचा त्या पिंकीच्या भावासाठी नातं घेतो नाही तिचं काही असं का? पण मग त्या काकू म्हणत हो बाई मला सांगा लागेन जेवायले असं म्हणत, मग मग किती दिवस राहतात काही नाही, पिंकीला विचारून घेऊ आणि पाहू. म्हणून मी तुम्हाला विचारायला आली की आई आपल्याला सांगा लागेन का त्याला जेवायले.
हो हे पहा, तसा जर विचार केला तर सांगाच लागते. हा मग ह्या समजा जणी सांगत असतील जेवायला तर सांगून देऊ, नाही तर म्या काय म्हणलं होतं, म्या आणलं बोलावतो पोहे गिये करजो चहा गिये करजो आणि मी त्या बाईच्या हाती एक ब्लाऊज पीस देऊन देईन आणि जाय तिकडे. पण मग आता ह्या समजा जणी जेवायला बोलावतील तर मग आपल्याला बोलावं लागेल ना, साजरं नाही लागेल ते. अं, बरं माय मग मी पाहतो ना त्यात काय म्हणतात. आता अंग धुतो पहिले मी, म्या न्हाणी घासली म्या तर आता अंग धुतो आणि जातो मग मी मनकरणाच्या घरी जातो काय आहे तर मग आपल्याही घरी बोलायला लागेन बाई, मग काय आहे तर हो जेवण करू मग. काय आंबे आणू ना आहे की नाही, आंब्याचा सीझन आहे तर रसपोळी केला जाते. पिंकीच्याच तर घरी रसपोळी करा लागत होती, तिनं गुलाबजामुन केले करून ठेवायसाठी केलं असेल तिनं, आधील्या दिवशी करून ठेवला जाते बा. आता इतके झालं तिनं जेवायला सांगितले ना म्हणून हं, म्हणलं अशीन गंगीनं तुझी सासू आली नाही. हो म्हणत जात तुझी सासू आली नाही, तुझी सासू आली नाही. मी म्हटलं त्या बिमार आहेत म्हणून आल्या नाहीत, म्हटलं त्याचं डोकं लय दुखून राहिलं. या लागत होता आई तुम्ही काही करू नाही. कुठे बा ते गंगी कोणी ढांगाची आहे, जेवायला बसल्यावर काही बोलायची वय आपल्या जण सैन नाही होत का आले उगाच मग वादाचा मुद्दा. त्याच्यापेक्षा गेली ना तू, तू गेली काय आणि मी गेली काय एकच आहे. बरं मी अंग धुतो आता पहिले आणि मग पाहतो मी काय तर. बाबू निजेला वाटते ना? हो
अरे कायले रे आंब्याचा रस कायले करता? काही नाही ना काही नाही, बासुंदी करा वहिनी बासुंदी. मला लय दिवस झाले बासुंदी खाल्लीच नाही.
हो आता याला विचारून करत जात जाय बासुंदी. हा म्हैच्याच्या दारातच बांधेला आहे. काय नाही मुकाट्यानं आंबे आणले जातात किलो भर आणि अर्धा लिटर दूध टाकलं जाते आणि रस होते, काही घर नाही. मी पहिले जाऊन तू पाहतो कोणाच्या घरी काय कसं काय आहे तर बोलावतात त्या जेवायला काय आहे काय नाही, मग सांगतो तुले. हा बाई.
अरे बासुंदी करा ना, मी सांगतो ना, बासुंदी करा ना.
बाई झाडायला पाणी टाकून राहिली नाही?
आ <laughs> हो बाबा या ना.
मस्त केलं हो बाई इकडे, हे मस्त झाडे लावले हे.
हो इकडे लावली वरही लावली बाबा, वर पाहिलं ना?
हो वर पाहिलं ना, वरही मस्त झालं. आता उन्हाळ्याचे खराब होतील का हो बाई हे?
नाही नेट बांधली ना म्हणूनच नेट बांधून मागितली. हो नाही तर मग तो उन्हात टिकतच नसते. आता पाहा ना किती मस्त झाले.
लय जमा केली हो बाई. इकत आणले हे नाही एवढे? बापा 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 बापा.
नाही सगळेच काही विकत नाही आणले, काही काही आणले, काही काही कोणाच्या घरचे. <laughs>
हा पाहुणे सोबत गेला वाटते नाही कुमार?
हो त्याच्यासोबत गेले, ते गेल्या दूध घेऊन तर गेला त्याच्यासोबत.
बकेटाईनं आणतो नाही बा, बकेटा उचलेले बाई भारी नाही जात मग हे पाईप गिप लावत जाय बा.
बाबा पाईपानं लय माती उकरते, पाणी लय सांडते, बकेटीनं कसं मग्गा मग्गा टाकलं जाते. आता पाणी याचं लय हे होऊन राहिलं ना उन्हाळ्याच्या ना, नळ लय उशिरा उशिरा सोडतात.
हो हो बा, आमच्या इकडे तर लय बिकट काम होईल बा उन्हाचं, पाणी नाही मग काय तो महिना झाली बाई नळ नाही आला आमच्या गावात. मग ते पाणी भरेल आहे ते नाही तर मग लोक मग जा इकडे जा तिकडे आणता तिकून तिकून बिचारे. आपल्या घरी साठवण असल्याच्यानं टाक्या गिक्या आहेत त्याच्यानं पुरती. गरीबाच्या घरी लय वर आहे बाई, त्याच्या घरी साठवणी नसते, मग काही नाही.
हो बाबा बरोबर आहे. आम्ही आणली एक टाकी शिल्लकची, कारण की या झाडाच्यानंच ला आणणं लागली खरं तर. येईल पाणी लय लागते ना. का पिंकी कुठे गेली ते सासू? तिकडेच तर होते. हे कुठे गेले काय सांगा मग. मग हे झाडायला पाणी घेऊन टाकायचं काम तिला सांगत जा ना. हा मग टाकते बसल्या बसल्या बाई, काय धंदा आहे? हा तू दुसरा धंदा केला जाते बदरला.
तू मुकाट्यात राय करतात ना ते त्याचं, तू काय चालले तिथं फुकटची.
हो असं थोडी आहे. हम्म, हमेशाच करते का लागे तो सासू एवढा धंदा का फक्त आता आम्ही आहो म्हणून करून राहिली? हा मग लागे भांडे एवढे म्हणजे जमा होऊ दिले मग बसली घासायले. काल जमा होऊ द्या लागतात, बोचेवर वरचेवर घासले जातात काय? मला दाखवायसाठी जमा केले असतील नाही? माय बाई एवढ्या साऱ्या जणी जेवायला बोलावल्या, एवढ्या जणी जेवायला असतात का तुमच्या घरी? काही कारण पाहुणा रावणा आला काही असलं की नाही? बाई नेहमीच नसतात, आता सांगितलं. हम्म तेच तर म्हटलं, तेच तर म्हटलं तो आत्याला एवढं मन मोठं कुठे झालं, एवढा दिलदारपणा लोकायला खाऊ घाल्यात कोत्या मनाची आहे तो यात्या काय खाऊ घालणार आहे? तर ती येत जाय दिवाळीले उन्हाळ्यात, तो लग्नाच्या आधी तर तुला तर माहित आहे किती किती दिवस असं जाय. तर स्वतःसाठी चहा करे पण भाऊजासाठी एक कप चहा ना करे. एवढा तर कोत्या मनाची आहे, काय लोकायला खाऊ घालीन? मा घरचा चहा मलेच नापाचे, तिच्या घरी काय लोकायला गुलाबजामुन खाऊ घालते. तेच तर म्हटलं. हम्म एका बारीन बोलावलं नाही. हं मला वाटलंच बाय कुचकुच कुचकुच करत ना, कोणा सांग पटत नाही वाटते.
बरं मी काय म्हणतो, आपल्याला एवढं भाकरी भाजायची गरज नाही ना. आपण पाहुणे आलो दोन दिवस दोन दिवस राहू चाललो जाऊ, त्याचं ते पायात बसतील. हा आले गेले ऐकलं गिकलं तर अजून मग बसा नाही. मी असं नाही म्हणलं तुला, तसं म्हणलं तुला, तसं नाही म्हणलं मी असं म्हणलं. हा बडबड बडबड करावंच लागते नाही.
सांग बाई बाई, काही माणूस आहे बोलू देत नाही. क- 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 हे आहे काय? मी काय म्हणून राहिले का तुमच्या बहिणीला काही म्हटलं? हमेशा सांगतात काय? हम्म, दत्त काय मग मी का घराने गेले काय? आणि एवढ्याला बकेटा गिकेटा नको उचलत जाऊ, अंगावर पाहायला मास नाही काही, जरा खातपेत जात जाय. तर सासू चालली साजरी फुगत आणि सून चालली वायात. तर पाव नाही तसाच काही खाते किती का नाही, दोघे जण तसेच वाहून राहिले, बुडाबुडी चांगले सांड झाले. माय तो सासरा तर आळवा फुटला. हा ढेरी कुकळे तर पोट कुकळे तर तोंड कुकळे. हा साजरा सुधारला पाहुणा. आई बाबा घरीच आहेत ना, काहीच्या का नको बोलत जाऊन तू, त्याची तब्येतच तशी आहे. आम्हाला काय खायला नाही काय? काही बोल बडबडत राहतो. जाय बरं तू, जाय जाय बरं, काही हे कर बरं संध्याकाळसाठी. आ- आता खिचडीच लावून दे. सकाळच्या लय पोळ्या आहेत हे आहेत, आता काही संध्याकाळी एवढं नाही लागत. बाबा लवकर खिचडी
लाव ना बा, त्यात काय तो घरी चालतो तर लाव. मला काही जेवायला लागत नाही बाई, उलसक देईन मी. हा काही भूक नाही मला आता, उद्या पारून मस्त जेवण झालं, स्वयंपाक साजरा झालता बाई. काय बा लावून दे खिचडी, ते झाडाला पण टाकते त्यातलं.
हे,
मी काय लावणार हो? खरी माणूस आहे पिंकी, तुला डोकं नाही काय? दोन दिवसासाठी आली मी, ते का धंदा करणार का तो घरी? लावतो सासूले फोन, कुठे गेली तर हिंडत राहते आणि लावायला लाव तिला खेचाडी. तिला का लावू नाही काय? मी काय लावणार हो? चालली मी बदल. तिला माय एवढं बदबद धडा लावून आणि पोरीच्या जीवाले भर टाका दोन्ही टाइम पाणी. हम्म बाई पाहिली गावावर एंटे घरी पाहुणे आले का काही काही नाही माय बाई, कुठे जाऊन बसले काय सांगा.